नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आपल्या फोर व्हीलर, टू व्हीलर यांच्या बाबतीत एक स्कॅम सुरू झाला आहे. तो म्हणजे आपल्या गाड्या त्यांचे नंबर मिळवून, त्याच्यात रजिस्ट्रेशन असणाऱ्या माणसांचे नंबर मिळवून त्यांना व्हॉट्सॲपवर एक मेसेज केला जातो आहे. तो असा आहे, साधारण तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तसा, की तुमच्या या या गाडीचा सी सी टी व्हीमध्ये फुटेज आलेला आहे, तुम्ही ट्रॅफिक रूल ब्रेक केलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला चलन भरावं लागणार आहे. आणि त्यात त्यांनी असं सांगितलं की सोबत तुम्हाला एक ए पी के फाईल पाठवतो, त्याचाही फोटो तुम्ही स्क्रीनवर बघताय तसाच आहे, आणि ते डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्ही चलन भरा. पण असं कोणतंही ॲप्लिकेशन कधीही आर टी ओकडनं पाठवलं जात नाही किंवा असा कोणताही मेसेज तुम्हाला आर टी ओकडनं व्हॉट्सॲपवर केला जात नाही, ह्याची कृपया काळजी घ्या. असं कोणतंही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू नका, कारण ते थर्ड पार्टी ॲप्लिकेशन आहे ज्यामधून तुमचा डेटा चोरण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे यापासून सावध राहा आणि आपल्या ओळखीच्या प्रत्येक माणसापर्यंत हे पोचवा, कारण ही सुरुवात आहे. प्रत्येकापर्यंत हा मेसेज जेवढा आपण पोचवू शकू तेवढे जास्त आपण सिक्युअर राहू शकू. बाकी हसत राहा, आनंदी राहा, सुखी राहा. धन्यवाद.